ही अजून खाली जाणार ना? नाहीतर ह्याच्या खाली विटा टाकूया चार कोपऱ्यात.
नको, विटा नको टाकायला. उलट हे हाई ह्याची हाईट जास्त होणार.
मग याच्यावर जर असं आलं इथं.
गाईस, गणपती कुठं ठेवायचा हा आम्हाला समजेना.
हा, ठीक आहे, तू असं करून लावू शकतेस.
हा, मला तसं नाही लावायचं, मला सरळ, म्हणजे तसं नाही चांगली दिसणार.
हा, सरळ पण लाव. बघ सरळ. मग तू काय म्हणतेस, पहिला ही खाली ती उडून लावायचं असं पाठीमागे आणि त्याच्यावर असं लावायचं ना.
हा, त्याच्यावर हा.
आणि लाइटिंग कशी लावणार?
लाइटिंग त्याच्यामध्ये सोडणार, त्या ग्रीनच्या ह्याच्यामध्ये.
आणि लाइटिंगला पिन?
कसली पिन?
ते एक्सटेन्शन बॉक्स आहे का त्या कोपऱ्यात आत टाकलाय?
एक्सटेन्शन दोन आहेत, भरपूर आहेत. फक्त डबल टेप आणि ते जाऊन आणूया. दोरा एक लागणार स्ट्रॉंग वाला. Hi guys, welcome और welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज आम्ही करणार आहे गणपती डेकोरेशन आणि गणपती यायला खूप कमी दिवस राहिले आहेत, 2-1 दिवस राहिले असतील. तर म्हटलं की आज ह्यांना सुट्टी आहे, संडे आहे, तर आज डेकोरेशन कम्प्लीट करूया.
मला वाटत तुला जास्त आहे माझ्या संडेची. हा,
ह्यांच्या संडे हा होय मग.
असं नाही, माझ्या नवऱ्या तुला एक दिवस संडे मिळालाय हो.
नवरा काल ह्यांना एक दिवस एकही काम सांगितलं नाही.
एक एक
मी फक्त माझं काय म्हणणं होतं, संध्याकाळी फक्त जाऊन इथल्या मार्केटमध्ये जाऊन फक्त पूजेचं सामान घेऊन येऊया. आणि काल दिवसभर ह्यांना काही काम सांगितलं नाही.
बेबी बास जिजा आहे.
तर आमचं जेवणाचं काय नाही, काल रात्री आम्ही जेवण केलेलं भरपूर आणि काल जेवलं नाही कोण, आई तेवढी जेवली, बाकी आम्ही दोघं पाणीपुरी खाऊन आलेलो, त्यामुळं काय जेवलो नाही.
बस झालं, बस. आले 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 आले.
आणि आई फक्त जेवली, आईला पण पाणीपुरी पार्सल आणलेली, त्यामुळे तिनं पण जास्त काय खाल्लं नाही.
जिजा इकडे मोबाईल फोन लावायचा आहे मला.
तर जेवण शिल्लक आहे आमचं, त्यामुळे आता काय करायची गरज नाही. जिजलाच तेवढं काहीतरी करणार. आणि आईचा आज उपवास आहे, त्यामुळे तिला खिचडी. तर यार काय ब्लर होतंय. तर आज डेकोरेशन करणार आहे. आणि आज आणि मेन म्हणजे एक गोष्ट काय की गणोबा इथं भेटत नाहीत. आपल्या इकडं कसं गणोबा जो चिखलाचा मातीचा गणोबा बसवतात छोटा, तर
नाही बघ, एक काम कर, ते गार्डन बनवलं ना तिथं, तुझा पिशवी घेऊन आणि आई आणि तू माती घेऊन या जावा.
नाही नाही, तुमचं तुम्ही आणायची माती. तर गणोबा बसवत म्हणजे इथं मुंबईत कोण बसवत नाही, त्यामुळे इथं भेटला नाही आम्हाला काल. तर मार्केटमध्ये जाऊन बघून आलो. गणोबा असल्याशिवाय आपल्याला पण गणपती घरात आल्यासारखं वाटत नाही. सो म्हटलं की त्यांना म्हटलं की गणोबा मी करते तयार कसं तरी, माझ्याकडून 100% ट्राय करते गणोबा बनवायचा. तर गणोबा चिखल आणून देणार आहे ते, तर मी गणोबा बनवते. कारण इथं काय करतात लोक, सुपारी पुजतात. आम्ही काल विचारलं इथं काय मार्केटमध्ये पण, आणि छोटे एवढे गणपती पण बघितले जे कलर केलेले छोटे, तर ते पण 1000 रुपये ते सांगायला लागले, पण चिखलाचे नव्हते ते. तर म्हटलं की असू दे, आपलं आपण करू कसं तरी चिखलाचं. तर हे अजून आळसात आहे, त्यांनी अजून आंघोळ केलेली नाही आहे.
जिजा बास.
अजून आळसात आहेत. आणि हे घरात असले की आमच्या मॅडमांच्या सगळ्या हे काय म्हणतात त्याला, लगेच फोन बघायला देतात. दिवसभर हे नसले की अजिबात तिला फोन देत नाही मी. फोन म्हणजे गपगुमान खेळत असतात, पण हे असले की त्याची नाटकं चालू होतात, कारण तिला माहिती आहे माझा बाबा सगळं मला घेऊन घेऊन देतोय. हे पण सगळं तिला काय असेल ते करून देतात. आता फोन 10-15 मिनटं झालं बघत बसले, आता फोन काढून घेते तर आता बघा ती कशी करणार, रडणार.
वर जायचं, ये.
आणि सवय त्यांनीच लावले, तिला एवढी सुद्धा सवय नव्हती, म्हणजे अजून पण नाही आहे सोडा एवढी, पण तरी पण तेवढा पण फोन द्यायला नको.
सावळा आलाय.
तर जेवणाच काय नाही आहे माझ्या, जेवणाच काय नाही आहे माझ्या. तर अनु पण येणार आहे मला डेकोरेशनला हेल्प करायला. तर आमचं काय चाललेलं की टेबल एक छोटे एवढे आहेत, एवढ्या साईजचे टेबल छोटे, बट ते काय होणार की हाईट पण जास्त होणार आणि त्याच्यावरती फळं बिळं काय काय असेल ते आपलं काही सगळं सामान येणार नाही तो. तर म्हटलं की आहे ह्याच्यावरच ठेवूया, हे काय काढायला नको. आणि आमच्याकडं पाट नाही आहे आणि काय म्हणतात त्याला, चौरंग पण नाही आहे. तर आम्ही म्हणतोय की ह्याच्यावर ठेवायचा गणपती, चौरंगसारखंच झालं हे. तो छोटा टेबल आहे, तर दोन आहेत तसे, तर त्याच्यावर ठेवायचं म्हणतोय, पण हाईट कुठंपर्यंत जाईल हे बघायला पाहिजे, मग त्याच्यावर आम्ही डिसाईड करू, नाहीतर मग काहीतरी जुगाड करायला लागणार आहे. आणि काल हे सगळं सामान घेऊन आलो पूजेचं, हे घेतलं एक आणि हे मोदक पण घेतला गुळाचा. गुळ आणि खोबरं पण ठेवायला लागतं. बघू आज डेकोरेशन कसं कसं होतंय. आणि मी क्रॉफर्ड मार्केटमधून जरा गणपतीचं सामान घेऊन आलेले थोड्या दिवसापूर्वी. त्याचा मी ब्लॉग केलेला बट टाकला नाही, कारण माझे मागचेच ब्लॉग पेंडिंग होते आणि त्यामुळं मी काय टाकला नाही. सो आता डेकोरेशन कसं होतंय बघूया. नाही आता.
3, 2, 1 ॲक्शन.
<laughs> काहीच हा बेड आम्ही इथला जो कोपऱ्यातला आहे तो काढणार आहे आणि ते तात्पुरतं बाहेर ठेवणार आहे. आणि एक 5-6 दिवस कंजेस्टेड वाटेल घर. ओ ग, आता नाही ग म्हणायचं जिजा, आई म्हणायचं. काय म्हणणार? आई म्हण, आई म्हण, हां, आई म्हणायचं.
आई.
तर 5-6 दिवस कंजेस्टेड वाटणार आहे घर, कारण जागा नाही आहे कुठं ठेवायला. आणि हा बेड काढावाच लागणार आहे, कारण कोण आलं तरी बसवायचं कुठं हा पण विषय होतोय. बसवायचं खाली पण गणपतीच्या इथं कंजेस्टेड नको. आणि आता काय डान्स चालू आहे? जिजाचं फेवरेट गाणं चालू आहे. डान्स you you you. आता बर बर बर. छोटं मोठं सामान घ्यायचं आहे. सो त्याच्यासाठी पाऊस आला बरोबर. आम्ही निघताना बरोबर पाऊस येतो, पाऊस येतोय बरोबर निघताना काय आम्ही पाऊस येतो.
श्वेता, कृष्णा मामा बघ की, कृष्णा मामा.
सामान घेतलंय आम्ही.
कृष्णा मामा बघ.
असू दे. तर गाईज, आता मी जरा बाहेर जाऊन आलो, कारण जिजाचं पाकच बिघडलेलं, खोकला जास्त आलेला. आणि आता वाजले 4. तर दुपारी डेकोरेशन करायचं ठरवलेलं, पण काय झालं नाही. फक्त साफसफाई तेवढी झाली आणि बाकी तेवढे बेड हा. आणि तिला दवाखान्यात घेऊन गेलेलो, कारण खोकला, सर्दी, ताप सगळं चालले. मॅडम चांगले खेळतात. हा, औषध पाजलं तिला, त्यामुळे जरा कमी आलं तिचं. पण दवाखान्यात नेलं, पण दवाखाना बंद होता, त्यामुळं परत आलो आणि परत आणि 5 वाजता आम्ही निघणार आहे. तर डेकोरेशनचं काय आमचं आज होतंय का नाही काय सांगता येत नाही. हां, आताच आहे. आबा करायचं, काय करायचं? हां, आबा करायचा. आणि खेळते थोडी पण, तरी पण तिला घशात ते दुखायला लागले, खोकलाय तिला, त्यामुळं परत आणि दवाखान्यात. खोकलाय म्हणलं बळमुख खोकायला लागलं का रे? तर त्यामुळे तिला दवाखान्यात नेणार आहे. जिजा, तुला काय झालंय? जिजा, जिजा, काय झालंय तुला? खोकला आलाय?
कसं खोकायचं का?
कसं खोकायचं ग?
हळू हळू पडशील.
जिजा, आपल्या घरी कोण येणार आहे? इकडे या. एक आता आता काय म्हणलं सर?
सेकंड हँड घ्यायचं.
तर डेकोरेशनला सुरुवात झालेली. पहिल्यांदा तर एकच बेड ठेवला आणि वरचं सगळं काढून ठेवलं आणि जे आम्ही साईड साईडनं लावलं होतं ते आम्हाला बरं झालं, कारण वरती जे हँगर लावलेत ना ते तर त्याच्यावरती त्याला बांधून सपोर्ट भेटला सगळ्या डेकोरेशनच्या सामानला. आणि हे जे ग्रीनवालं हे दिसतंय, ते फोल्ड होतं आहे ते पाना पानांचं खालचं, ते 300 रुपयाला मी क्रॉफर्ड मार्केटमधून घेतलं. तर 300ला एक भेटलं आणि दोन घेतलेले मी तसे. आणि हे जे वरचं फ्लॉवर्सचं दिसतंय ते थोडंसं महाग आहे, पण लावल्यानंतर पण खूप छान, ते छानच दिसत होतं. त्यांना शोभा येत होती. आणि इतकं हेवी होतं ते थर्माकॉलचं, खूप खूप हेवी होतं. पण खूप लावताना इतकी आफत आलेली आम्हाला. आम्हाला वाटलं की नाहीच लागणार. आणि मेन म्हणजे ह्यांना राऊंड शेपमध्ये लावायचं होतं. ते राऊंड तर काय झाला नाही, अर्धाच राऊंड झाला, विचित्र राऊंड झाला, पण तरी पण ठीक आहे म्हटलं, असू दे. आणि हे हेल्पला होते, त्याच्यामुळं काय वाटलं नाही. आणि मला एकटीला काहीच जमलं नसतं काय करायला डेकोरेशन. अन्नूला बोलवलेलं, पण ती जरा बाहेर गेली होती. म्हटलं पहिला आधी आपण हे लावून घेऊया, परत लाईटिंगचं काम आम्ही दोघी करू. आम्हाला वाटलं एका दिवसात होईल डेकोरेशन सगळं, कारण काय तामझाम आम्हाला काय करायचं नव्हता. पण एका दिवसात झालं नाही. दुसऱ्या दिवशी पण आम्ही डेकोरेशन केलं. 2-3 दिवस लागले आम्हाला फक्त डेकोरेशनलाच. आणि हे फुलांचं लागता लागत नव्हतं, म्हणजे व्यवस्थित आम्हाला जसं हवं होतं तसं. पण कसं बसं लावलं, वरती सपोर्ट होता म्हणून. और 1 बजे बुलाया था इसको डेकोरेशन के लिए, अभी 6 बज गए.
और कितना डेकोरेशन किया?
और तुम्हारी वजह से रुक गए थे.
मैं तो कुछ पता ही नहीं. मतलब जो फूटने वाली चीज होती है, गुल्लक.
अच्छा.
सर फोड़ दो, इसका सर फोड़ दो, ऐसा बोलते हैं.
अच्छे से फोड़ दो.
माझा माझा ड्रेस आहे.
वाव.
अरे, सिलने वाला है ये?
हाँ, सिलाई वाला.
एवढं बस काय?
सिलाई वाला.
मुंह पोछ क्या पहले.
एवढं बस काय?
खोल के बनाना है इसके ऊपर है.
वाव, इकडे इकडे जिजाई बघ, अजून हे घालायचं आहे, अजून हे घालायचं आहे. या खाली घालायचं हे. गाईस, कशी दिसते माझी पोगी, वाव. <laughs> तर हे गणपती दिवशी घालायला मागवलंय. स्टिच नऊवारी आहे मीशोवरून. क्वालिटी पण खूप छान आहे.
अन्नू कहाँ है?
वाव, बाबाला दाखव, बाबाला दाखव. तर ह्यांनी मागचं ते फुलांचं आणि ते पानांचं सगळं लावून झाल्यानंतर अन्नूच्या डोक्यात आलं की थोडं अपुरं अपुरं दिसतंय, तर हा खिडकीचा पडदा काढून लावूया का? तर म्हटलं की हां, ते पण छान दिसेल. तर तिची आयडिया होती हा पडदा असं साईड साईडनं लावायचा, पण इतकं डिफिकल्ट होतं. जितकं वाटत होतं सोपं आहे सोपं आहे, पण तितकं सोपं नव्हतं लावायला. आम्हाला खूप डिफिकल्ट जात होतं. सो हे ग्रीनवाले पडदे साईडला लावले आणि त्याच्यानं थोडीशी शोभा आली, जास्तच शोभा आली, नाहीतर आम्हाला जरा खाली खाली वाटत होतं. आणि फक्त लायटिंगचं काम बाकी राहिलं होतं आणि टेबलवरती काय काय मांडायचं गणपतीसाठी ते फक्त राहिलं होतं. पण तेवढ्यालाच खूप आम्हाला 2 दिवस गेले. कारण आजच्या दिवशी आजच्या वरती एवढंच एवढंच झालेलं आहे आमचं कम्प्लीट. आता उद्या आमचं लाईटिंग आणि बाकीचं थोडं फार फिनिशिंग, आणखी दुसऱ्या माळा आहे त्या लावणार आहे. आणि आमचं एवढंच आहे. आणि ही आयडिया अन्नूची आहे, त्याच्यानं थोडीशी शोभा आली. फिर भी यार, वो मेरे इतने दिमाग में नहीं था, मेरे को ऐसे खाली खाली लग रहा था. अब ये लगाने के बाद थोड़ा बहुत थोड़ा ये लग रहा है, अच्छा लग रहा है. तिकडून जरा बाहेर आले, ते थोडं मी आज सरकवणार आहे, ते थोडं ॲडजस्ट करणार आहे आता उद्या. तर आमच्या मॅडम लागल्यात आता घाईला आल्यात. आता बाकीचं आता राहिलेलं उद्या करणार.
अशा तऱ्हेने माझं डेकोरेशन करून झालेलं आहे गाईज. खूप सकाळपासून मी मेहनत करतो यासाठी आणि फायनली हा सेट तयार झाला आहे आणि मी आता याच्यावर गणपती ठेवणार. श्वेताला सकाळपासून म्हणतो तुम्हाला मदत कर, मदत कर, पण श्वेतानं अजिबात थोडीही थोडी सकट मदत केली नाही मला. त्यामुळे ना असं काय सांगू गाईज तुम्हाला, आता जिजाला घेऊन बसले दिवसभर, थोडी पण माझी मदत केली नाही तिने. आणि हा पूर्ण सेट तयार केला आणि आली बघा आता क्रेडिट घ्यायला आलेली आहे मध्ये गाईज आता. आणि श्वेता आणि जिजा, thank you so much, thank you so much, bye bye.
कैसा है? स्पाइसी स्पाइसी है. ती एवढ्या.